You're watching Ahmednagar City Channel.
अल्पवयीन मुलीचे अपहरण प्रकरण, पोलिसांनी पाठलाग करून आरोपीस अटक. शेवगाव तालुक्यातील अल्पवयीन मुलीला लग्नाचे आमिष दाखवून पळवून नेण्याच्या प्रकरणात पोलिसांनी जलद आणि प्रभावी कारवाई करत दोन्ही आरोपींना जेरबंद केले आहे. फिर्यादीच्या तक्रारीनुसार आरोपी अजिंक्य संजय खैरे आणि ऋषिकेश दत्तात्रय थावरे यांनी मुलीला फूस लावून पळवून नेले होते. या प्रकरणी शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्या नेतृत्वाखाली दोन विशेष पथक तयार करण्यात आले. तांत्रिक तपासाच्या आधारे पाथर्डी तालुक्यातील मोहटादेवी रोड परिसरात आरोपींचा आणि मुलीचा ठावठिकाणा शोधण्यात यश आले. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकलही जप्त करण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील आणि पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण महाले करत आहेत. पोलिसांच्या या जलद आणि प्रभावी कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी आयनुल शेख, ATV news, Shevgaon.